नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक बी एस सी नर्सिंग चार वर्षांचा कोर्स, जी एन एम तीन वर्षांचा कोर्स, ए एन एम दोन वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील साडेसात एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
गिरणी कामगारांच्या हक्काच्या घरांचा प्रश्न सन दोन हजार एक पासून लोंबकळत राहिला आहे. त्याला राजकीय अनास्था कारणीभूत आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील एन टी सीच्या बारा गिरण्या आणि इंचभरही जमीन न दिलेल्या खाजगी बारा गिरण्या मालकांकडून जमिनी संपादन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काची घरे मुंबईत मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, अशी माहिती गिरणी कामगार संनियंत्रण समितीचे अध्यक्ष आमदार सुनील दत्ताजी राणे यांनी येथे व्यक्त केले. गिरणी कामगार वारसदार न्याय हक्क संघटनेने प्रहार सभागृहात आयोजित महामेळाव्यात राणे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, संघटनेच्या जिल्हाध्यक्ष सौ रश्मी लुडबे, संघटक महादेव सावंत, संतोष पालव, दामोदर नारकर, रविकांत सावंत, संजना गांगनाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री आदी उपस्थित होते. आमदार नितेश राणे यांनी व्यासपीठावरील आम्ही तिघेही गिरणी कामगारांचेच वारस आहोत असे स्पष्ट करून गिरणी कामगारांच्या व्यथा आणि वेदना जवळून अनुभवल्या आहेत. त्यामुळे आमच्या सरकारकडून कामगारांना हक्काची घरे मुंबईत लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी केंद्रीय स्तरावरून प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी आमदार प्रमोद जठार यांनी मालवणीत फटकेबाजी करताना गिरणी कामगारांची घरांची सोडत झाली की म्हाडाच्या कार्यालयाजवळ दलालांची मांदियाळी चकरा मारताना दिसते. एक तर गिरणी कामगारांकडे शासनाने ठरवलेली किंमत सुमारे दहा लाख रुपये मोजून घरे घेण्याची आर्थिक ऐपत नसते. वारसांपैकी कोणाला कायमस्वरूपी चांगली नोकरी नसते, त्यामुळे कर्ज मिळवण्यासाठी अडचणी येतात. परिणामी दलालांचे फावते ही घरे दहा वर्षे विकता येत नाहीत अशी अट आहे. पण पळवाटा शोधून बाजारमूल्यापेक्षा निम्म्या किमतीत सौदे ठरविले जातात. अमराठी भाषिक व्यापारी घरे घेतात. कामगाराला नाविलाजास्तव हक्काच्या घरावर सोडचिठ्ठी द्यावी लागते. शासनाला घरे देता येत नाहीत आणि कामगारांना ती घेता येत नाहीत, अशी आज परिस्थिती आहे. त्यामुळे शासनाने मुंबईत घराची आता गरजच नसलेल्या वयोवृद्ध गिरणी कामगार अथवा वारसांना घराच्या ठरविलेल्या किमतीएवढी म्हणजेच सुमारे दहा लाख रुपये रक्कम अनुदान स्वरूपात देण्याचा निर्णय घ्यावा. यावेळी गिरणी कामगार कर्मचारी निवारा व कल्याणकारी संघाचे कोकण संघटक ज्येष्ठ पत्रकार गणपत तथा भाई चव्हाण यांनी अजूनही हयात असलेल्या वयोवृद्ध गिरणी कामगारांना त्यांच्या हयातीत घरे देण्यासाठी गिरण्यांमध्ये अधिकाधिक वर्षे काम केलेल्यांची स्वतंत्र यादी तयार सर्वप्रथम सोडत काढावी अशी मागणी केली. सूत्रसंचालन कृष्णा कुडतरकर यांनी केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.